नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. सणावारा संबंधित देवासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्ही माझ्यासोबत करू शकता आणि आज आपण करणार आहोत मार्गशीर्ष संबंधित लागणाऱ्या महालक्ष्मींच्या वस्तूंची खरेदी आणि त्यातही महालक्ष्मींची वस्त्र आज आपण बघणार आहोत. आणि सुंदर शिवलेली महालक्ष्मीची साडी तुम्हाला कुठे मिळणार आहे, रेडीमेड साड्या तुम्हाला कुठे मिळणार आहे, हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता साडीघर येथे. ही शॉप कुठे आहे तर दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 2 मिनिटाच्या वॉकिंगवर नक्षत्र मॉल लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि तिथे बिग सेल नावाची ही शॉप आहे. अगदी त्याच्या अपोजिटला साडीघर या नावाची ही शॉप आहे. चला तर मग तिथे देवीची कोणती वस्त्र रेडीमेड आपल्याला बघायला मिळतात आणि ते काय किमतीमध्ये आपल्याला मिळणार आहे बघूयात. चला तर साडीघरमध्ये मी सध्या आहे आणि आता लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि यंदा मार्गशीर्षाचे 4 गुरुवार आहे. घरोघरी कलशाची स्थापना माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये केली जाते आणि त्या कलशाला सुद्धा अगदी अप्रतिमरित्या सजवलं जातं आणि त्याचसाठी लागणारे ज्या साड्या आहेत त्या रेडीमेड तुम्हाला कुठे मिळणार आहे तर साडी घरमध्ये मिळणार आहे आणि ते आपल्याला कोणत्या प्राईजमध्ये, कोणत्या साईजमध्ये आणि कोणत्या पॅटर्नमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे आपल्याला सोनल. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
So तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण कलशाची स्थापना करतो मार्गशीर्ष गुरुवारी आणि वेगवेगळी वस्त्र, जसं आता यंदा 4 गुरुवार आहेत तर तुम्ही 4 प्रकारच्या साड्या त्यांच्यासाठी खरेदी करू शकता. तर इथे अशा रेडीमेड साड्या किंवा वस्त्र तुम्हाला मिळणार आहे आणि याच्याविषयी त्या काहीतरी वेगळं करून दाखवलं. याच्यामध्ये आपल्याला रेडीमेड वस्त्र तर आपल्याला बाहेर मिळतातच, पण हे काहीतरी वेगळं आहे, शिवलेलं आहे आणि वरून साडीनुसार ते शिवलेलं आहे. तर याच्याबद्दल काय सांगाल, म्हणजे हा कुठला पॅटर्न आहे आणि कशा पद्धतीने तो तुम्ही डिझाईन केलाय?
येस, जसं तुम्ही म्हणालात तसं मार्केटमध्ये तर वस्त्र पाहायला मिळतातच, पण जशी आपण मनोभावी पूजा करतो त्याचप्रमाणे आम्ही तशी साडी आम्ही देवीसाठी बनवलेली आहे.
येस,
साडी म्हणजे तुम्ही विचाराल साडी म्हणजे काय, तर यामध्ये असं विशेष विशेष आहे की ही साडी आहे आणि साडीला आपण असा हा पदर दिलेला आहे,
ओके, वाव, हे बघा अटॅच आहे. छान, तुम्हाला काही वेगळं करायची गरज नाही.
अटॅच आहे.
छान वस्त्र तुम्ही वॉशेबल आहे.
करेक्ट. सो ही चुनरी वगैरे नाहीये, हा प्रॉपर आपल्या साडीचा जसा पदर असतो तसा देवीसाठी आपण पदर केलेला आहे, जो की आपण तिच्या डोक्यावरनं आपण तिला ठेवू शकत असतो किंवा ठेवतो आपण नेहमी.
छान, हा पदर असतो, वा, ठेवू शकतो. होय. आणि बघा नॉट्स वगैरे बांधायला व्यवस्थित प्रॉपर सगळं तयार केलेलं आहे आणि इझी तुम्ही परिधान करून देऊ शकता. हे बघा इथे जशा पद्धतीने ते सजवलेली आहे. आता ही स्टँडवर आहे तर हे स्टँड सुद्धा तुमच्याकडे आहे, तर ते कशा पद्धतीचं आहे?
करेक्ट, करेक्ट. पूर्वी आमच्याकडे बेसिकली गौरीच्या साड्या आपण वर्षानुवर्ष बनवतो.
ओके
तर मार्गशीर्षमध्ये बऱ्याच महिलांनी आपल्याकडे डिमांड केली का म्हणून तुम्ही गौरीच्या साडी बनवतात तसं आम्हाला मार्गशीर्षसाठी तुम्ही काय देऊ शकाल.
ओके, बरं,
त्या डिमांडमधून ॲक्च्युली ही साडी आम्ही तयार केलेली आहे.
ओके,
स्प्रेडची साडी आम्ही हिला बोलतो.
तर पूर्वी आम्ही जसं जरी मी घरी पूजा करायची तर ह्याला मी पुढे काठी बांधायची आणि त्याच्यानंतर मग ही साडी आम्ही त्याच्यावरती वेअर करायचो.
हां. ओके. बरं.
परंतु 2 वर्षापूर्वी आम्हाला ही आयडिया आली की काठी बांधण्यात आणि खूप वेळ जातो, परत ती साडी नीट राहत नाही, स्टडी राहत नाही, पडते एका बाजूने.
येस. बरोबर.
सो त्याच्यानंतर आम्ही थोडा विचार करून हा स्टँड आम्ही क्रिएट केलेला आहे.
ओके.
हा स्टँड फक्त आपल्याकडेच अवेलेबल आहे, मार्केटमध्ये तो अजून कुणाकडेही आलेला नाहीये.
बरं.
तर इझी साडी घालण्यासाठी इझी व्हावा किंवा आपल्याला ऑफिससाठी कामासाठी पळायचं असतं, पूर्वीसारखं आपण घरी नाही राहत, आपण प्रत्येकजण काही ना काही काम करत असतो.
येस. बरोबर. हो.
सो एकदम इझी हा असा आपण टाय करायचा ह्याला.
ओके.
हा जो स्टँड आहे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा छोट्या कळसापासून म्हणजे अगदी 8-9 इंचाच्या कळसापासून ते छोटी कळशी असते घरामध्ये, त्या कळशीला सुद्धा आपण हा स्टँड लावू शकतो.
बरं. ओके. बरं.
ओके, सो कुठच्याही साईजला तो फिट होतो.
तर बघा अशा पद्धतीचा तुमचा कलश तयार होतो, कारण दर गुरुवारी आपल्याला नवीन कलशाची स्थापना करायची असते आणि श्रीफळ मात्र तेच वापरत असलो तरी ते काढून ठेवायचंच असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही इझी टू वेअर साडी पण करू शकता आणि हे स्टँड सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि अशा पद्धतीची तुम्ही महालक्ष्मीची स्थापना कलशावर करू शकता. आता हे वस्त्र याच्यावर जर परिधान केले तर अगदी हुबेहूब असा आपल्याला मुखवट्यासकट महालक्ष्मीची स्थापना करता येते.
ओके, पहिल्यांदा आपण जेव्हा हे स्टँड बनवलं होतं तर थोडा लहान आकारामध्ये बनवलं, म्हणजे साईज थोडी लहान होती पण, आणि ह्याला एक्सटेन्शन आपण दिलं होतं, पण प्रत्येक जण येऊन नंतर आमच्याकडे ते एक्सटेन्शन मागतच होतं, म्हणून मग आम्ही एक्सटेन्शन न ठेवता आम्ही तो साईज त्याची स्टँडची मोठी केली आहे, जेणेकरून तो मोठ्या कळसाला किंवा आपली छोटी कळशी असते घरामध्ये तर दोघांनाही तो फिट होईल अशा हिशोबाने तो आम्ही डिझाईन केलेला आहे.
ओके. बरं. ओके. बरं. कळशी असते त्याला. ओके. नाईस. तर बघा वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि तुम्ही ते वर्षानुवर्ष वापरू शकता. एकदा जर का घेतलं तर याची प्राइस काय आहे या स्टँडची?
स्टँडची किंमत आहे 400 रुपीज.
ओके. तर बघा एकाच वेळी तुम्ही फक्त घेऊ शकता आणि ते वर्षानुवर्ष वापरू शकता आणि खूप सहज इझीरित्या तुम्ही ते कलशाची स्थापना करू शकता, वस्त्र परिधान करून देऊ शकता. तर अशा पद्धतीने त्यांनी हे सांगितलंय. आणि साडीला सुद्धा बघा वस्त्र इथनं तुम्ही घेतले तर इथे नॉट बांधायला जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही तो सजवू शकता. आणि मुखवटे तर आपण बाजारातून विकत घेतोच, कोणाकडे चांदीचे मुखवटे असतात, पितळेचे किंवा प्लास्टिकचे, फायबरचे, असे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे असतात. तर ते तुम्ही जसे कलशाला लावता अगदी त्याचप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे आपल्या महालक्ष्मीची स्थापना आणि सजावट नक्कीच करू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला साडीमध्ये वेगवेगळे प्रकार बघायला मिळणार आहे.
येस, हो हो.
ओके. तर आपल्याला जसं मी सांगितलं की 4 गुरुवार असणार आहे यंदा, तर 4 प्रकारच्या साड्या तुम्ही आपल्या महालक्ष्मीच्या साठी घेऊ शकता आणि त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न आहेत ते सुद्धा आपण बघूया आणि कलर्स सुद्धा बघूया. तर महालक्ष्मीसाठी साडी किंवा वस्त्र जर तुम्ही बघायला गेला तर इथे भरपूर अशा व्हेरायटी आहेत, कलर एकापेक्षा एक आहेत आणि अतिशय सुंदर आहेत.
आणि तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न. हा कुठला पॅटर्न आहे?
पॅटर्न तोच राहील, पण साडी वेगळी आहे.
ओके. ओके, साडीमध्ये आपल्याला वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळेल.
ही correct.
Okay,
So basic range माझ्याकडे स्टार्ट होते 500.
बर,
सो ही 500च्या रेंजमध्ये आहे. तुम्ही म्हणाल 500च्या रेंजमध्ये म्हणून साधी तर नाही, रिच पल्लू आहे, म्हणजे पदर भरलेला आहे, अंगावरती छान बुट्ट्या आहेत, त्यामुळे आपण दागिने वगैरे वेअर केला तर तो सुंदर दिसणार.
अच्छा, ओके, वाव, खूप सुंदर दिसणार.
येस.
येस.
आणि
आणि आपल्याला ही साईज एकच मिळणार की वेगवेगळे साईज मध्ये मिळेल?
साईज वेगवेगळी मिळते, परंतु आपल्या घरच्या कळसासाठी 9 इंच ते 10 इंच हीच साईज लागते, मॅक्झिमम हीच साईज चालते, म्हणून 10 इंचामध्ये खूप सारी व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
ओके, हो, ओके ओके
तर 500च्या रेंजमध्ये हे सगळे रंग तुम्हाला पाहायला मिळतील.
ओके. हे बघा,
येस, जांभळा आहे, ऑरेंज आहे, असे सगळे विविध रंग ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
500च्या रेंजमध्ये अशी वस्त्र आहे. जसं मी आधी सांगितलं की 4 गुरुवार किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार येत असतात, तर त्या पद्धतीने तुम्ही कलर निवडू शकता. आणि बघा 500च्या रेंजमध्ये सुद्धा अगदी अप्रतिम असे कलर आहेत. त्यानंतर कुठले आणखी रेंज?
त्याच्यानंतर आहे ही 600ची आहे.
ओके
ही साडी आमच्याकडे देवीसाठी, गौरीसाठी आणि आता महालक्ष्मीसाठी लोक खूप म्हणजे खूप आवडीने ही साडी घेतात, कारण ह्या साडीचं हो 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 इतरही सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्याकडे ही साडी खूप डिमांडमध्ये असते.
ओके ओके, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारीच नाही तर म्हणजे कुठलेही हा, ओके okay,
तर हे तंचोई सिल्क आहे. सो याचा पदर तुम्ही बघाल आणि याच्यावरती अंगावरती सेल्फ अशा बुट्ट्या असतात.
येस,
आणि लहान मुलींसाठी पण ही साडी खूप मागणीत आहे, कारण आतमध्ये त्याला असं टोचणारं वगैरे जरी नाहीये.
okay, soft आहे कापड.
येस येस येस, त्यामुळे ही साडी खूप जास्त डिमांडमध्ये असते.
येस,
माझ्याकडे 1000 पर्यंतची रेंज आहे आणि 500 पण आहे, पण सगळ्यात जास्त रनिंग ही रेंज माझ्याकडे आहे.
वाव, खूप सॉफ्ट कपडा आहे याचा आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप भारी आहे.
खूप छान आहे आणि त्याला ग्लेज पण खूप सुंदर आहे. येस येस येस,
आणि याचा साईज थोडा मोठा आहे ना?
करेक्ट. ही 13 इंचाची आहे, म्हणजे आपली कळशीला वगैरे तुम्हाला जर वेअर करायची असेल तर त्याला तुम्ही ही वेअर करू शकता.
ओके, कळशीला घालतात. येस येस, बरेच जण आहे ना ती छोटा कलश असतात किंवा कळशीवर सुद्धा महालक्ष्मीची स्थापना करत असतात, तर त्याच्यानुसार तुम्ही अशा पद्धतीची हे साडींची निवड करू शकता. याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे बघा, 600च्या रेंजमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर व्हेरायटी कलरमध्ये बघायला मिळतात.
आणि सगळ्यांचे पदर तुम्ही बघाल एकदम सुंदर आहेत आणि युनिक कलर कॉम्बिनेशन थोडेसे आहेत.
येस, खूप भारी. वाव, येस
सगळे ट्रेंडिंग रंगामध्ये ऍक्च्युली आम्ही थोडा क्रिएट केलेला आहे, कारण स्त्रियांना आता जसं स्वतः आपण सजतो तसं आपल्या देवीला सजवायला आवडतं, त्यामुळे आम्ही सगळे ट्रेंडिंग रंग यूज केले आहेत.
येस येस, बरोबर बरोबर. या पॅटर्न मध्येच हा पॅटर्न सुद्धा आहे का तो? वा, तर बघा 600च्या रेंजमध्ये हा एक कलर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
करेक्ट, हा पण त्याच्यातलाच रंग आहे.
कलरमध्ये तर भरपूर व्हेरायटी आहे किंवा तुम्हाला तुमच्या परीने जर ते बनवून घ्यायची असेल तर तशी तुम्ही ऑर्डर प्रमाणे बनवून सुद्धा घेऊ शकता.
येस.
वाव
एक ही साडी आहे जी बनारस शालूमध्ये आम्ही बनवलेली आहे, बनारस सिल्कमध्ये आहे.
वाव,
तर पदर किती सुंदर आहे तुम्ही पाहाल.
खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, एकदम चटक कलर आणि देवीला असेच कलर हवे असतात, अगदी त्याचप्रमाणे त्यांनी हे निवडून दिलेले आहेत.
हो हो, करेक्ट.
आणि तुम्हाला काहीतरी वेगळं देवीमध्ये तुम्हाला करायला मिळणार आहे महालक्ष्मी. यंदाचं गुरुवार तुम्ही स्पेशल करू शकता या साड्या देवीला परिधान करून देऊन. आणि खूप सुंदर सुंदर पॅटर्न सुद्धा आहे, कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहेत आणि अगदी 500च्या रेंज पासून तर ही तुम्हाला इथे मिळते 800च्या रेंज पर्यंत. याच्यापेक्षा सुद्धा हेवी रेंजमध्ये आपल्याकडे आहेत काय?
हो, हे पण बनारसमध्येच आहे.
ओके.
बनारस शालूमध्ये आपण ही साडी तयार केलेली आहे.
वाव, खूपच सुंदर दिसते बघा. कलर कॉम्बिनेशन तुम्ही याच्यावर बघू शकता. बहुतेक कॅमेरामध्ये तुम्हाला कलर थोडे वेगळे दिसत असतील, पण इथे आल्यावर जे रंग आपल्याला बघायला मिळते तो अनुभव काही वेगळाच आहे. प्रत्येक कलर हवा हवासा वाटतो. आपण स्वतःसाठी जसे वस्त्रांची, साडींची खरेदी करत असतो, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही देवीसाठी हे कलर निवडू शकता आणि आपल्याला हवे हवेसे वाटतात असे कलर आहेत. हे 900च्या रेंजमध्ये आहे.
हो.
ओके, आणि साईज सेम आहे याचा साईज?
साईज 12, 11, 10.
ओके. तर जसं सांगितलं की कलशापासून तर कळशीपर्यंतची स्थापना जर महालक्ष्मीला तुम्ही करत असाल तर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला या साड्या इथे मिळणार आहेत. आणि जसं आधी सांगितलं इझी टू वेअर आहे, म्हणजे तुम्ही छान अशा पद्धतीने प्रत्येक साडीला तुम्हाला अशा नॉट असतील आणि 5 मिनिटांमध्ये तुमची जी महालक्ष्मीची स्थापना आहे तुम्ही करू शकता. त्याला छान मुखवटा लावून आणि दागिने परिधान करून देऊन अशा प्रकारे तुम्ही आपली गौरी सजवू शकता. का अगदी कमी वेळेमध्ये हा सर्व साजशृंगार आपण महालक्ष्मीला करू शकतो. तर अशा पद्धतीचे या भरपूर व्हेरायटीमध्ये साड्या आहेत, त्याच्यामध्ये एकापेक्षा एक रंग आहेत, कलर कॉम्बिनेशन सुद्धा अगदी अप्रतिम आहेत आणि अगदी 500 रुपयापासून तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे रेडीमेड साडी तुम्ही आपल्या महालक्ष्मीसाठी घेऊन जाऊ शकता. साडी व्यतिरिक्त यांच्याकडे महालक्ष्मीचं स्टँड सुद्धा आहे, जसं मी आधी सांगितलं, आणि ते वर्षानुवर्ष सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. तर आणखी काही व्हेरायटी आहे याच्यामध्ये की
हो, यामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या बुट्टी पाहायला मिळतील.
ओके
जशी आता मी एक ही ओपन करून दाखवते.
ओके,
लाल रंग देवीचा, सगळेजण लाल रंग प्रिफर करतात.
येस,
एका गुरुवारी तरी लाल रंगाची साडी घालायचीच असते, <laughs> त्यामुळे हे दाखवते.
हवीच हवी, येस
ह्याच्यावरची बुट्टी पण तुम्ही बघाल तर वेगळी आहे.
येस.
तर ही आहे एक वेगळं डिझाईन आहे ह्याच्यामध्ये.
तर तुम्हाला या कलरमध्ये सुद्धा वेगवेगळे डिझाईन सुद्धा बघायला मिळतात. कलर तर आहेच वेगवेगळे आणि हे रेडमध्ये तर बघा अशा प्रकारचे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आणखी बघायला मिळतात.
डिझाईन मध्ये पण व्हरायटी आपल्याकडे आहे.
आणि जसं सांगितलं की 500च्या रेंजपासून अगदी तुम्हाला हव्या त्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशन एकापेक्षा एक आहेत. पिंक आणि ऑरेंज कॉम्बिनेशन आहे आणि एक व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. असे 4 प्रकारचे, 4 किंवा 5 गुरुवारी 5 असे कलर तुम्ही निवडू शकता. आणि एक आणखी एक कलर आहे तो हा खूप सुंदर दिसतोय.
हे साडीचं पॅटर्न ऍक्च्युली वेगळं आहे.
ओके,
मुनिया बॉर्डर मध्ये आपण ही साडी बनवलेली आहे.
वाव, आणि पैठणीसारखं पण दिसतं ना?
पैठणीचाच प्रकार आहे, मुनिया बॉर्डर आहे.
पैठणीचा प्रकार. ओके.
येस
खूप सुंदर एकापेक्षा एक रंग तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत आणि व्हेरायटी सुद्धा भरपूर आहे. आणि जो साईज हवा आहे त्या साईजमध्ये तुम्ही या साड्यांची निवड आपल्या महालक्ष्मीसाठी करू शकता आणि मार्गशीर्षचे गुरुवार अशा प्रकारे विशेष बनवू शकता. आणि यंदापासूनच तुम्ही सुरुवात करा अशा प्रकारे रेडीमेड साड्या नेसवायला आणि अशा प्रकारची आपली मुखवट्यासहित महालक्ष्मीची स्थापना तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्ही दरवर्षीप्रमाणे अशी स्थापना करू शकाल. तर काहीतरी युनिक जर तुम्हाला करायचं असेल तर या साड्यांची निवड तुम्ही हमखास करू शकता आणि रिझनेबल रेट आहे आणि एकापेक्षा एक आहे. सगळे वस्त्र वॉशेबल आहेत आणि तुम्ही परत रिपीट करू शकता.
येस येस.
जर तुम्ही यावर्षी जरी हे 4 वस्त्र घेतले तरी तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा ते वस्त्र वापरू शकता. तर आणखी भरपूर व्हेरायटी आहे यांच्याकडे. जसं फक्त महालक्ष्मीचीच नाही तर देवींसाठी लागणाऱ्या साड्या असेल किंवा लगनसराईसाठी लागणाऱ्या नवरीसाठी साड्या असतील त्यासुद्धा तुम्ही इथनं खरेदी करू शकता. आणि नऊवारचे पॅटर्न आहे ते सुद्धा त्यांच्याकडे तयार करून मिळतात. तर अशा प्रकारे ही साड्यांची खरेदी तुम्ही साडीघरमध्ये येऊन नक्कीच करू शकता. तर इथे मार्गशीर्ष महिन्याची खरेदी आपण दाखवली, महालक्ष्मीसाठी लागणारी वस्त्र दाखवलीत. तर या संबंधित संपूर्ण माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारसाठी लागणाऱ्या महालक्ष्मींची साडींची खरेदी तुम्ही साडी घर या शॉपमध्ये येऊन करू शकता. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. तुम्ही दादरला आलात तर दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि तिथे बिग सेल या नावाची शॉप आहे, अगदी त्याच्या अपोजिटला साडी घर हे शॉप आहे. तर इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.